अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
बातमीच्या तळापर्यंत जातो आम्ही. Majha Khandesh News.
आज आपल्या संस्कृतीतील रंगांचा सण धुलिवंदन आणि ही बालके आहेत अनाथ मतिमंद बालगृहातील. यांच्या चेहऱ्यावर जो आनंद ओसंडून वाहत आहे तो म्हणजे त्यांच्यासोबत आज होळी खेळणार आहेत ते उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित व शिरपुरातील सामाजिक संस्था खानदेश पर्यावरण संरक्षण मंडळाचे पदाधिकारी. मंडळाने आपण समाजाचे देणे लागतो या उदात्त हेतून मतिमंद मुलांसोबत पर्यावरणपूरक धुलिवंदन होळी साजरा केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरपूर तालुक्याचे पोलीस विभागीय अधिकारी श्री संदीप गावित उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस श्री संदीप गावित साहेब यांनी शब्द सुमनांनी स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री सचिन कुमावत यांनी केले. कार्यक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभागाचे वनपाल श्री एम एम वाघ, वैश्यवाणी शेटे समाज मंडळाचे तालुका अध्यक्ष रोहित शेटे, माझा खानदेश चॅनलचे प्रमुख महेंद्र माळी, श्री विठ्ठल काळे, श्री संदीप चौधरी, डॉक्टर दीपक राजपूत, हर्षवर्धन रंदे, युक्षा युनियन शहर अध्यक्ष मोहन येशी, साई पालखीचे राकेश मराठी, गोपाल माळी आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हेमंत सेटे, उपाध्यक्ष सतीश जाधव, सहसचिव योगेश येशी, सदस्य योगराज बागुल, भरत भोई, हेमंत शिरसाट, कबीर थोरात, दुर्गेश मराठी, मोहित महाले, वीरेंद्र जाधव, ऋषिकेश आहिरे, दर्पण शहा, रणछोड आढावे, सुदर्शन गोसावी, प्रकाश सुतार, विनोद मोरे, निलेश महाराज, विनोद मिस्त्री, साहिल खाटीक, कुणाल अहिरराव, शिवम गुजराती, गोविंद कोळी, स्वप्नील पावरा, भूषण वाडिले, प्रदीप चव्हाण, मयूर चौधरी, मुकेश राजपूत, जय चौधरी, प्रमोद पाटील, महेंद्र पाटील, देवेंद्र पाटील, जितेंद्र पाटील आदींनी सहकार्य केले.
आज आपण सर्व खानदेश परिवार मंडळातर्फे जी पर्यावरणपूरक होळी साजरी कर करत आहोत त्यासाठी जमलो आहोत. आणि आज आपण जे आपले विशेष मुलं आहेत त्यांच्यासोबत ही होळी साजरी करत आहोत, रंगपंचमी. त्यासाठी मी सर्वप्रथम सर्वांना होळीच्या, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि एक चांगला उपक्रम खानदेश परिवार मंडळ आपलं करत आहे, तर त्यांना पण मी भविष्यासाठी शुभेच्छा देतो. असेच उपक्रम त्याच्या हातून चांगले उपक्रम घडत राहो हीच अपेक्षा. सर्वांना पुनश्च एकदा होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप लाख शुभेच्छा.